नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्कल मराठी चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भुषण गवई यांच्यावर झालेल्या टीकेवर आणि त्यावर त्यांचे बंधू राजेंद्र गवई यांनी दिलेल्या परखड प्रत्युत्तराबद्दल. Sujat Ambedkar यांनी सरन्यायाधीशांवर टीका केली आणि यावर राजेंद्र गवई यांनी काय म्हटलं, काय हा वाद, चला जाणून घेऊया सविस्तर. चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी न्यायमूर्ती भुषण रामकृष्ण गवई यांनी भारताचे बावनवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. महाराष्ट्रातील अमरावती येथे जन्मलेले गवई हे देशातील पहिले बौद्ध सरन्यायाधीश आणि अनुसूचित जातींमधील दुसरे सरन्यायाधीश आहेत. त्यांनी मुंबई उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयात अनेक महत्त्वाचे निर्णय दिले, ज्यात कोंढवा जंगल जमीन प्रकरणाचा समावेश आहे. पण शपथ घेतल्यानंतर अवघ्या काही दिवसातच त्यांच्यावर टीकेची झोड उठली. Sujat Ambedkar जे वंचित बहुजन आघाडीचे नेते आणि सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी भुषण गवई यांच्यावर टीका केली. त्यांनी गवई यांचा निर्णय पक्षपाती असल्याचा आरोप केला आहे आणि यामुळे सामाजिक माध्यमांवरही मोठा वाद निर्माण झाला. Sujat Ambedkar यांनी सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी एका जाहीर वक्तव्यात काय म्हटलं पहा.
एक महत्वाची गोष्ट आपल्या समोर येते आणि ते आपल्याला पुढे जाण्याची दिशा दाखवते, ती म्हणजे बाबासाहेबांची आंबेडकरवादी विचारधारा. आणि ही खूप महत्वाची आहे आणि ही आपल्या सर्वांनी समजून घेतली पाहिजे. आताच प्रास्ताविक करताना सरांनी एक उदाहरण दिलं, मी म्हणेन अतिशय चुकीचं उदाहरण दिलं, ते म्हणजे न्यायाधीश गवईंचं. आपण मुद्दा समजून घ्या. त्यांच्या आई म्हटले असतील की बाबासाहेबांमुळे ते या ठिकाणी पोचले, ते महत्वाचं आहे. त्यांच्या आईंनी एक भावनिकून वक्तव्य केलं. पण न्यायाधीश गवई हे आतापर्यंत बाबासाहेबांच्या विचारांवरती चालत आलेले नाहीयेत, हे तितकंच सत्य. आपण बघितलं असेल तर त्यांच्याच बंधूंनी या महाराष्ट्रामधली आंबेडकरवादी चळवळ विकून खायचं काम रासू गवईंनी केलंय. आणि ह्याच न्यायाधीशांनी अबकडचा कायदा, वर्गीकरणाचा कायदा, सब क्लासिफिकेशनचा कायदा हा एस सीच्या आरक्षणामध्ये आणून एस सी आरक्षणाचा पातळी करायला सुरुवात या न्यायाधीशांनी केली. म्हणून मी परत म्हणतो की माणूस बौद्ध असला तरी फरक नाही पडत, माणूस विचाराने आंबेडकरवादी असला पाहिजे, मगच फरक पडतो. आणि म्हणून परत म्हणतो, आपण विचारांना जागूया, जातीला नाही. कारण आपल्याला प्रत्येक समूहामध्ये, प्रत्येक जातीमध्ये बाबासाहेबांचे विचार घेऊन जायचे.
त्यांच्या या टीकेला काही गटांनी पाठिंबा दिला तर काहींनी याला सरन्यायाधीश पदाचा अवमान असल्याचं म्हटलं. या टीकांना प्रत्युत्तर देताना भुषण गवई यांचे बंधू डॉक्टर राजेंद्र गवई यांनी ठामपणे आपली बाजू मांडली, ते सुद्धा पहा.
आदरणीय बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांनी नेहमी दादासाहेब रासू गवई यांचा विरोध केला. आता Sujat Ambedkar हे आदरणीय सरन्यायाधीश भूषणजी गवई यांचा विरोध करीत आहेत.
जे लोक बौद्ध समाजाचे एक आमदार सुद्धा निवडून आणू शकले नाही, त्यांना त्यांच्या विरोधकाचा मुलगा सरन्यायाधीश झाल्याचं दुःख राहीलच. तेव्हा या बाप लेकाला दुःख होण्याचं नवल मला वाटत नाही. दुःख दुसऱ्या या गोष्टीचं सुद्धा आहे की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुका आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका यामध्ये या बाप लेकांची जी लोकप्रियता आहे ती पूर्णपणे संपत आलेली आहे. त्याच्यामुळे हे फ्रस्ट्रेशनमध्ये बोललेलं आहे. मी स्वतः एम बी बी एस आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन केलेलं आहे, त्याच्यामुळे मला सायकोलॉजीचा अभ्यास आहे. फ्रस्ट्रेशनमुळे हे सगळे घडत आहे. आज देशामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे. रामदासजी आठवले यांचा फोन आला, त्यांना सत्कार घ्यायचा आहे. कवाडे साहेबांचा फोन आला, सुरेखाताई कुंभारे यांचा फोन आला. आता प्रोटोकॉलमध्ये बसते नाही बसत, सत्कार घेता येईल का? परंतु गट तट सोडून सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. इतकंच नव्हे तर पंजाबमध्ये, ज्या पंजाबमध्ये भीमराव यशवंतराव आंबेडकर यांना नुकताच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये काहीतरी नऊशे हजार मतं भेटले, त्या पंजाबमध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण आहे. त्याच्यामुळे मी मी सहसा कोणत्याही रिपब्लिकन नेत्यावरती बोलत नसतो, परंतु बोललं तरी चुकीचं आणि नाही बोललं तरी चुकीचं. तेव्हा या बापलेकांना दुर्लक्षित करा, सोडून द्या. सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे आणि यांनी कोणाला सोडलं नाही. रामदासजी आठवले यांना सोडलं नाही, कवाडे साहेबांना सोडलं नाही, आदरणीय माईसाहेब सविता आंबेडकर यांना सोडलं नाही, मुकुंदराव आंबेडकर यांच्या वारसांना सोडलं नाही. यांना कोणी यांनी यांनी सर्वांवरतीच टीका केलेली आहे. त्यावेळे त्यामुळे सगळ्यांनी या आनंदाच्या वातावरणामध्ये आपलं आनंदी राहावं आणि यांना दुर्लक्षित करावं. जय भीम.
मित्रांनो, सरन्यायाधीशांवर टीका करणे योग्य आहे की अयोग्य? Sujat Ambedkar यांची टीका आणि राजेंद्र गवई यांचे प्रत्युत्तर यावर तुमचे काय मत आहे? खाली कमेंटमध्ये तुमचे विचार नक्की शेअर करा. आणि हो, अशा अपडेट्ससाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. धन्यवाद. नमस्कार.